डॉक्टर चिंचोळीज गॅस्ट्रो अँड लिव्हर क्लिनिकतर्फे दिनांक सहा जानेवारी रोजी पोटाच्या विकारांसंदर्भात मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे.
पोटासह लिव्हरच्या आजार विकाराच्या संदर्भात सहा जानेवारी रोजी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर अभिजित चिंचोळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या कॅम्पमध्ये जे आपले पोटाचे आजार आहेत, जसे म्हणा लिव्हरवरची सूज म्हणा किंवा पॅनक्रियाजवरची सूज, आतड्यावरचे आजार किंवा आतड्याचे कॅन्सर म्हणा, ह्या सगळ्या आजारावरती आपण फ्री उपचार करणार आहे. मागच्या कॅम्प मध्ये जवळपास आम्ही तीन ते चार सर्जरी केलेल्या आहेत. त्याच्यातले दोन मेजर सर्जरी आहेत आणि दोन मायनर सर्जरी आहेत आणि तीन एंडोस्कोपी झालेली आहेत मागच्या कॅम्पनुसार. हे कॅम्पचा हे लोकांना फायदा झालेला आहे. आणि यावेळेस ॲडिशनल कॅम्पमध्ये आपण काय केलेलं आहे, फायब्रोस्कॅन फ्री ठेवलेला आहे, जे लिव्हरचं आपण टेस्ट म्हणतो.
या पत्रकार परिषदेस गणेश चिंचोळी, अनंत काळे, अमर कस्तुरे आदी जण उपस्थित होते.